नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. ठीक आहे, चला दोन हजार सतराच्या मुलासाठी गुड न्यूज. गुड न्यूज ही महत्त्वाची निवड आहे. बघा, जी मुलं दोन तीन चार मार्कांनी त्या ठिकाणी सिलेक्शन झालं नव्हतं त्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाची गुड न्यूज आहे. दुसरी गोष्ट, आत्ताच्या सध्याच्या टेटवाल्यांसाठी सुद्धा महत्त्वाची, कारण की प्रोसेस तुमची कंप्लीट व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, चला सविस्तर दोन्ही त्या ठिकाणी पाहणार पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. शिक्षक भरतीच्या निवड यादीशी अतिशय महत्त्वाची. बघा, दोन हजार सतराची जी निवड यादी होती दोन हजार एकोणावीसमध्ये, तर जे मुलं दोन मार्क, तीन मार्क, चार मार्कांनी कटलेले आहेत त्या मुलांना साधारणतः एक तीन ते चार हजार प्लस जागा येऊ शकतात. पन्नास टक्के जी कपात केली होती जागेसाठी. ठीक आहे, यावर अनेक वेळा वाद सुद्धा झालेला आहे. यावर विधानसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी बोलणं झालेलं होतं. परंतु आता या जागा त्या ठिकाणी भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा परिणाम त्या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या शिक्षक भरतीवर होणार आहे का, ज्या रिक्त जागा येणार होत्या, ठीक आहे, तर त्याचा परिणाम शिक्षक भरती होणार आहे का ते सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये एक तुम्ही पाहिलं असेल पंचवीस तारखेचं प्रसिद्धीपत्रक आहे आणि सव्वीस तारखेचं प्रसिद्धीपत्रक आहे. दोन्ही प्रसिद्धीपत्राचा जर विचार केला तर त्या ठिकाणी आणि हे दोन हजार सतराचं महत्त्वाचं आहे. आता जे कोणी तुमचे मित्र असतील जे दोन हजार सतरामध्ये ज्यांनी टेट दिली होती आणि दोन चार मार्काने पाच मार्क सहा मार्काने ज्यांचं सिलेक्शन झालं होतं, तर ही निवड पुन्हा पहिल्यापासून असणार आहे का, नवीन त्यांना त्या ठिकाणी प्रेफरन्स द्यायला चान्स मिळणार आहे का? तर आणि दोन हजार सतराचं त्या ठिकाणी तर सर्व प्रोसेस त्या मुलांकडे नाही आहे, विसरलेलं आहे, हरवलेलं आहे, माहिती नाही, त्यांनी काय करायचं, हे सुद्धा महत्त्वाचे मुद्दे आहेत. सर दोन हजार सतराला टेट दिली होती, त्यामध्ये सर तुमचे एकदम मार्क पुन्हा कमेंट करा. ठीक आहे, एक सेकंद, हां एकशे पंधरा होते त्या ठिकाणी. बघा, अनेक मुलं आहेत ज्यांचं बी एड होतं, एकशे सदतीसवाले सुद्धा मला दोन आजच मुलं भेटलेले आहेत ज्यांना एकशे सदतीस मार्क होते तरी त्यांचं झालं नव्हतं. असे अनेक मुलं आहेत विशाल एकशे पंधरापर्यंत सांगतो मी कितीपर्यंत येईल. पण दोन हजार सतराच्या मुलांना एक गुड न्यूज आहे की एक साधारणतः तीन चार हजारपर्यंत जागा तुमच्या असतील बरं का. तर त्याचा परिणाम या शिक्षक भरतीवर होऊ शकतो का, तर शक्यता त्या ठिकाणी आहे, असू शकते. एक ते पाच होईल का विशाल, तर त्या ठिकाणी शक्यता आहे विशाल एकशे पाचला एकशे पंधरा मार्क एस सीमध्ये असल्यामुळे. तर बघा त्याच ठिकाणी दोन हजार सतराच्या मुलांना आता नवीन जे ज्या ज्या मुलांनी दोन हजार सतराला दिलेली आहे टेट एक्झाम, ज्यांना कमी मार्क आहेत, एक दोन चार मार्कांनी त्यांचं सिलेक्शन राहिलेलं होतं, त्या सर्व मुलांना आता फायदा होऊ शकतो का, तर नक्की त्या ठिकाणी होणार आहे. यांची प्रोसेससुद्धा या निवडणुकीच्या टप्प्यामध्येच असणार आहे, लक्षात असू द्या. त्या ठिकाणी यांना सुद्धा जून उजळणार नाही, जूनमध्ये नियुक्ती मिळू शकते, परंतु यांची प्रोसेस राहिलेली आहे. नवीन पुन्हा त्यांना त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला त्यांची संपूर्ण प्रोसेस पुन्हा नव्याने सुरुवात करायला सुरुवात करून देतील. आता या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे काय आहेत बघा. तुमची शिक्षक भरती संदर्भात जर विचार केला त्या ठिकाणी एकूण जागा दोन हजार सतरा, ठीक आहे, आणि आत्ताच्या कन्व्हर्टेड जो राऊंड होणार आहे याच्यासोबतच दोन हजार तेवीसच्या टेटसाठी त्याच्या पहिली ते आठवीसाठी नववी ते बारावी किती आहेत आणि हे जे तुमचं दोन हजार सतराचं मॅटर आहे या दोन हजार सतराच्या मॅटरमध्ये विचार जर केला पन्नास टक्के ज्या राखीव जागा होत्या त्या जागा एकंदरीत विचार केला की तीन ते चार हजार प्लसमध्ये जागा तुमच्या असू शकतात. मग यामध्ये इयत्ता वाईज पहिली ते आठवी, नववी ते बारावीपर्यंत किती जागा असू शकतात आणि त्यावेळेस दोन हजार सतराचा विचार केला तर कट ऑफ कितीपर्यंत लागलं होतं, कशाचं एक ते पाचचं, सहा ते आठचं आणि नऊ ते बाराचं, हे सुद्धा महत्त्वाचं. मग यामध्ये समजा तुम्ही त्या ठिकाणी मार्क होते एक चार मार्काने तुम्ही कटलेला आहात, तीन मार्काने कटलेला आहात किंवा तुमचं सिलेक्शन झालं नाही आहे असे मुलं आहे. मग तीन चार हजार जागा म्हणजे खूप झाल्या आणि या जागा दोन हजार तेवीसची जी टेट आहे त्यावर परिणाम करून जाणार आहेत का, तर जाणार नक्की त्या ठिकाणी जाणार आहे. मग कन जे दुसरा टप्पा असणार आहे ज्यामध्ये जागा येणार होत्या तर त्या थोड्याशा जागा कमी येऊ शकतात का, तर जागा रिक्त खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, काळजी करू नका, जागा खूप मोठ्या प्रमाणात एवढा काय त्या ठिकाणी परिणाम होणार नाही. परंतु दुसरा टप्पा आहे तो दुसरा टप्पा सुद्धा तुमचा निवडणुकीनंतर असणार आहे, लक्षात असू द्या. इथं कन्व्हर्टेडचा निवडणुकीमध्येच असणार आहे, काळजी करू नका. वीस मे ते पंचवीस मेच्या अगोदर तुमचं त्या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंड असणार आहे. सर्वांची नियुक्ती या वीस मेच्या अगोदर होणार आहे. आता जर पाहिलं विदर्भ आणि मराठवाड्यातले काही जिल्हे आणि संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला तर यांना नियुक्ती द्यायला सुरुवात होणार आहे. एक सोमवारपासून बहुतेक यांची प्रोसेस कंप्लीट होणार आहे. ज्यांचं समुपदेशन बाकी आहे, समुपदेशन प्लस त्या ठिकाणी यांची नियुक्ती होणार आहे. हा, इथं तुम्हाला मी मुद्दा काय दिलेला आहे, विदर्भ आणि मराठवाडा, विदर्भ पूर्ण विदर्भामध्ये नियुक्ती ज्यांची बाकी आहे त्यांना मिळू शकते. मराठवाड्यातले काही जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये नियुक्ती यांना मिळू शकते. राहिलं तुमचा विचार जर केला पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणचा भाग तर त्यांना तुमची टप्प्याटप्प्या जशी निवडणूक होईल त्यामुळे होईल. बघा, याने म्हणताय ऐसी महिला ऐशी महिला आहे का, दोन हजार सतराच्या टेटमध्ये मार्क होते पण नंतर नंबर लागला नाही, या निर्णयामुळे एस सी महिला पुरुषात किती नुकसान झाल्या. ठीक आहे, आता हे कोर्ट मॅटर होतं आणि आयुक्त चांगले आहेत, निर्णय घ्यायला पटकन दिवशी, म्हणून हे लवकर व्हायला लक्षात असू द्या. यावर सतराच्या बघा ना, सतरा कुठे आता दोन हजार चोवीस लागलेला आहे, खूप मोठी. एकशे सहा एस सी मेल दोन हजार तेवीस टेट होईल का विशालसाठी? आता एकशे पंधरा म्हणलं होतं तुम्ही, चल तेवीस आहे का, तेवीसला होईल ना, दुसऱ्या टप्प्यामध्ये असेल. हो बघा, तुमचं एकशे पाचला एस सी महिलांचं लागले, त्या ठिकाणी थोडंसं तुमचं एस सी पुरुषाचं जास्त गेले, परंतु दुसऱ्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी होईल. आता हे झाले. इथं बघा आजचं जो पंचवीस तारखेचं आणि सव्वीस तारखेचं तुम्ही जर न्यूज बुलेटिन पाहिलं असेल तर पंचवीस तारखेमध्ये पूर्ण डिटेल त्या ठिकाणी जे संदर्भ आहेत ते क्लिअर होतात की तो पुढची जी प्रोसेस आहे ती कशा प्रकारे असणार आहे. त्याचबरोबर सव्वीस तारखेचं सव्वीस तारखे तुमचं दोन हजार सतरा संदर्भामध्ये आहे. आता हे पेपरमध्ये जर पाहिलं तर केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य शिक्षक भरतीला परमिशन दिलेली आहे. त्यानुसार मतदान प्रक्रिया पार पडलेल्या जिल्ह्यात राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या सचिवाकडून जिल्हा परिषद जे सी ओ आहे त्या प्रत्येकाला शिक्षक भरती संदर्भात निर्देश दिले अशी माहिती त्या ठिकाणी शिक्षण आयुक्त माननीय सूरज मांढरे यांनी दिलेली आहे. आता विदर्भ आणि मराठवाड्यातले कुठली पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा जर विचार केला त्या ठिकाणी नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम म्हणजे सरळ सरळ सर्व विदर्भ दुसऱ्या टप्प्यामध्ये कव्हर केलेला आहे. मराठवाड्यातला जर विचार केला तर त्या ठिकाणी बघा परभणी आहे, हिंगोली आहे, ठीक आहे, नांदेड आहे. हे म्हणजे एवढ्या शिक्षकांना त्या ठिकाणी नियुक्ती देण्याचे चान्सेस जे आहेत ते सोमवारपर्यंत होतील. ठीक आहे. दोन हजार सतरामधील पन्नास टक्के रिक्त भरली जाणार. आता हे दोन हजार सतराचे जे जागा रिक्त होत्या त्या दोन हजार सतराच्या टेटवाल्यालाच दिले जाणार आहे, ज्या दोन हजार तेवीसच्या टेटमध्ये कन्व्हर्ट होणार नाहीत, लक्षात असू द्या. इथं अनेक मुलांनी मला आज संपर्क केला सकाळी की ह्या जे दोन हजार सतराच्या जागा आहेत त्या दोन हजार सतरा जागा दोन हजार तेवीसच्या टेटमध्ये कन्व्हर्ट होऊ शकतात का, तर इथं उत्तर आहे नाही, त्या दोन हजार सतराच्या टेटवाल्या मुलांना मिळणार आहेत, लक्षात असू द्या. त्यामुळे दोन हजार सतराच्या मुलं सुद्धा तुम्ही एकदा चेक करा, त्याचं सुद्धा कट ऑफवर मी महानिवड टेलिग्रामला सेंड केलेला आहे, मागं फाईलमध्ये बघा, तसंही त्या ठिकाणी मी पुन्हा सेंड करतो दोन हजार सतरामध्ये. ठीक आहे. दोन हजार तेवीस ई डब्ल्यू एस महिला आहे, टेट एक शंभरला होईल. प्रियंका दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा कन्व्हर्टेड नंतर दुसरा टप्पा लागणार आहे, त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं त्या ठिकाणी नक्की होणार आहे. हो, एकशे पाचमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. शंभरवाले सुद्धा त्या ठिकाणी ज्या महिला आहेत शंभरमध्ये तर एकही ओपनची महिला सुद्धा शंभर मार्कावाली त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. एस सी मेल दुसऱ्या टप्प्यात नील मोरे नव्याण्णव मार्क एक ते पाचला दुसऱ्या टप्प्यात असेल. इथे बघा शिक्षक भरती दोन हजार सतरासाठी दोन हजार एकोणावीसमध्ये जी जाहिरात दिलेली होती त्यापैकी ज्या जिल्हा परिषदेच्या पन्नास टक्के रिक्त पदभरतीची कार्यवाही झाली आहे त्या पदभरतीच्या वेळी राखीव ज्या ठेवण्यात आलेल्या जागा होत्या पन्नास टक्के जागाबाबत शासनाकडे पुढील प्रक्रिया करण्यास आवश्यक प्रस्ताव आणि माहिती सादर करण्यात आलेली आहे. यावर शासन निर्णय होताच पुढील प्रक्रिया करण्यात येईल असे मांढरे यांनी म्हटले. ठीक आहे. दोन हजार सतरावाल्या पोरांना एक सोनेरी आशेचा किरण मिळालेला आहे. जे मुलं एक मार्क, दोन मार्क, तीन आणि चार मार्काने कट ऑफमधून बाहेर पडलेले आहेत, आताही शिक्षक झालेले नाही, यात सुद्धा त्यांना दोन हजार तेवीसच्या टेटमध्ये कमी मार्क आहेत, त्यांना सुवर्ण संधी आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यामुळे दोन हजार सतराचे जी तुमची प्रोसेस आहे ती बघून घ्या एकदा, ती मी तुम्हाला नवीन त्या ठिकाणी अपडेट देणार आहे. तसं त्यांनी सांगितलंय, काय सांगितलंय, की शासनाकडे पुढील प्रक्रिया करण्यास आवश्यक प्रस्ताव व माहिती सादर करण्यात आलेली आहे. यावर शासन निर्णय होता पुढील प्रक्रिया करण्यात येईल असंही म्हटलेलं आहे माननीय शिक्षण आयुक्त. त्यामुळे काळजी करू नका, होईल तुमचं. चला, थर्ड टेट होईल का? अर्चना जाधव, थर्ड टेट होईल का नाही? होणारच आहे, कारण कोर्टाचे आदेश आहेत. ही सुद्धा आपली जी सेकंड टेट झालेली आहे ना, ती कोर्टाच्या आदेशानुसार यांनी फास्ट घेतलेली आहे आणि आता यांनी सुद्धा घेतली नसती लवकर. बघा ना, जर टीट घेऊन तुम्ही जर वर्षभर लावत असाल तर लक्षात तिसरी टेट खूप फास्ट होणार आहे. जसं दुसऱ्या टेटला त्यांनी वेळच मिळून देणे पोरांना अभ्यासाला, तसं सुद्धा होणार आहे. त्यामुळे असं म्हणू नका, असे अनेक जण म्हणणार असतील की आता तिसरी टेट होणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही. दुसऱ्या टेटला सुद्धा यांनी ह्याच बोंब मारलेले आहे आणि मुलांचं नुकसान केलेलं. त्यामुळे निगेटिव्हिटी पसरू नका, निगेटिव्ह बोलूच नका. जेवढं आशा ठेवा, शक्य त्या ठिकाणी आहे. एस सी युवराज गोविंदन एकशे सातला एस सीमध्ये पुढचं, ठीक आहे. चल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, तत्सम वेगवेगळे जे घटक आहेत त्यांची मागणी विचारात घेतली म्हणजे पुन्हा एक कोर्टात मॅटर न जाता सर्व गुंतवणूक सोडून त्या ठिकाणी पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. पवित्र बोर्ड शिक्षक भरती, ठीक आहे. आता लक्षात असू द्या, तुमची प्रोसेस व्हायला सुरुवात होते एक सोमवारपासून. बघा, सोमवारपासून तुम ज्यांचं समुपदेशन बाकी आहे, जेवढ्या भागामध्ये निवडणूक प्रोसेस तुमची झालेली आहे त्या ठिकाणच्या मुलांच्या ज्यांचं समुपदेशन बाकी होतं शिक्षक भरतीचं त्यांचं होणार आहे. त्याचबरोबर ज्यांचं त्या ठिकाणी नियुक्ती बाकी होती त्यांना नियुक्ती मिळणार आहे. म्हणजे विचार केला तर विदर्भातला भाग आणि मराठवाड्यातले काही जिल्हे, परभणी, नांदेड, हिंगोली, ठीक आहे, तर या ठिकाणच्या शिक्षकांची नियुक्ती त्या ठिकाणी मिळणार आहे त्यांना सुद्धा. त्यामुळे निगेटिव्ह म्हणणारे जे आहेत अनेक जण आहेत, टेलिग्रामला आहेत की होणार नाही प्रोसेस दोन हजार पस्तीसला होईल, असं होईल, तसं होईल, काही नाही. याचबरोबर तुमची तिसरी टेट सुद्धा, कारण कोर्टाच्या आदेशामुळे यांना त्या ठिकाणी तिसरी टेट घ्यायची आहे, तिसरी टेट आणि होणार आहे का तर मित्रांनो होणार आहे. तिसरी टेट सुद्धा होणार आहे आणि नवीन टी ई टी सुद्धा होणार आहे. टी ई टी आणि टेटमध्ये साधारणतः एक दीड दोन दीड महिन्या किंवा पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत अंतर असू शकतं. त्यामुळे ज्यांचा पेपर एक बाकी आहे टी ई टी पेपर दोन, तर ते सुद्धा टी ई टी नवीन ज्यावेळेस होईल तेव्हा फॉर्म भरा, किंवा सी टी ई टीचा फॉर्म भरला असेल तर आजच आपलं त्या ठिकाणी सी टी ई टीवर सुद्धा मराठीतून लेक्चर सुरू होणार आहे. ठीक आहे. कागदपत्र गैरहजर मुलांच्या जागा येतील का? विशाल साठे, आता त्या ठिकाणी ह्या कागदपत्राला तुम्ही गैरहजर त्यांना चान्स देऊ शकतात, एक चान्स त्या ठिकाणी मिळू शकतो, शक्यता त्या ठिकाणी आहे, तर सर्वांना चान्स देऊ शकतात, हजरवाल्यांना गैरहजरवाल्यांना सर्वांनाच. एस सी एकशे नऊ आहे, डी एड आहे, बी एड होईल का? प्रशांत राऊत बघा, बी एडवाले जे ना एस सीमध्ये आहेत थोडंसं त्या ठिकाणी बी एडचं मेरिट जास्त लागतं. डी एड आहे ना, डी एड बी एड दोन्ही मग होईल ना एकशे नऊमध्ये एक ते पाचला होऊन जाईल, दुसऱ्या राऊंडमध्ये एक ते पाचला त्या ठिकाणी होईल. बघा मग दोन हजार सतराच्या सुद्धा त्या ठिकाणी पहिली ते बारावीपर्यंत जागा अंदाजे किती येणार आहे? तर साधारणतः तुमच्या सर्व जागा जर विचार केला तीन ते चार हजारामध्ये शक्यता असू शकते, जास्त असू शकतात, काही कमीसुद्धा होऊ शकतात त्या ठिकाणी. ठीक आहे, होईल. प्रशांत राऊत एकशे नऊला त्या ठिकाणी एस सीमध्ये तुमचं होईल. हां, दोन हजार सतराच्या मुलांना गुड न्यूज आहे. दोन हजार तेवीसचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी ही प्रोसेस गुड न्यूज काय की सोमवारपासून शक्यता आहे त्या ठिकाणी तुमची प्रोसेस व्हायला. लवकर प्रोसेस झाली बघा काय, जर प्रोसेस लवकर झाली तर त्याचा फायदा कोणाला होणार आहे? त्याचा फायदा दोन हजार सतरा आणि दोन हजार तेवीसच्या टेटला, मेन आहे दोन हजार तेवीस जी टेट आहे त्या मुलांना. कशामुळे ही प्रोसेस झाली? तुमचा कन्व्हर्टेड राऊंड त्याच्यासोबत असणार आहे आणि विथ इंटरव्ह्यूवाले सुद्धा त्या ठिकाणी असणार आहेत. इंटरव्ह्यूवाले लक्षात असू द्या, दोन हजार एकोणावीसपासून त्या ठिकाणी इंटरव्ह्यूवाले सुद्धा आहेत, तर इंटरव्ह्यूवाले सुद्धा तुमचं नऊ ते बारांचं होणार आहे. ठीक आहे. मिसाळ मसाळ सुषमा एन टी सी एकशे नऊ आहे, मॅथ टी ई टी pass आहे, सहा ते आठ होईल का? एकशे नऊ मार्काला होईल ना मॅथवाले? हो हो नक्की आहेत ना चांगले मार्क. दुसरा टप्पा आहे त्यासाठीच, त्यामुळे जास्तीत जास्त त्या ठिकाणी जो मेल सांगितला मेल, आता मेल करायची गरज नाही कारण प्रोसेस पूर्ण होईल आहे. कासोगती आहे ती आता सशाच्या वेगाने कार्य करायला सुरुवात करेल. ठीक आहे, होप ठेवा होईल त्या ठिकाणी. एकशे दोन टेट आहे ओबीसी बघा, शंभरवाले एक हा होप ठेवा बघा, शंभरवाले नक्की त्या त्या होप ठेवा, कारण दुसरा टप्पा हा जो आहे हा महत्त्वाचा असणार आहे. आता ज्या रिक्त जागा होत्या, ज्या राखीव जागा होत्या, या जागासुद्धा त्या ठिकाणी किती येणार आहेत ते पण महत्त्वाचं आहे दोन हजार तेवीसच्या टेटवाल्यांसाठी. आता या पन्नास टक्के जागा आहेत हे तर दोन हजार सतराच्या राखीवमध्ये आहे. ठीक आहे, दोन हजार सतराला गुड न्यूज आहे. दोन हजार तेवीसवाल्याला सुद्धा काय की प्रोसेस तुमची कंप्लीट व्हायली वेळ खवा आहे, ते लवकर होऊ शकते. ओके, लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा दोन हजार सतराचं तुमचं जे मेरिट आहे दोन हजार सतरावाले तुमचं कट ऑफ किती लागलं होतं ज्यांना कोणाला माहितीच नाही त्याच्यासाठी महान्यू अपडेट नावाचा टेलिग्राम आहे, त्याला मी सेंड करतो. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, यावर मी सेंड करतो, त्यावर चेक करा. थोडा वेळ लागेल त्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल संपूर्ण डिटेल, डिटेल पूर्ण प्रोसेस ज्याची लिस्ट आहे ती लिस्ट थोडा वेळ लागेल काढायला, ती लिस्टसुद्धा दोन हजार सतराची तुम्हाला मिळून जाईल या आपल्या ग्रुपवर महान्यू अपडेट नावाच्या. आणि एम पी सी इनसाईड नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, एम पी सी इनसाईड हे चॅनल आहे, खालचं एम पी सी इनसाईड वरचा ग्रुप आहे, दोन्हीवर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ओके, थांबतो मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला टेटची तयारी करायची असेल, टीटची तयारी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय. श्री अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, ठीक आहे, त्यावर व्हिडिओ तुम्हाला मिळते फ्रीमध्ये. थांबतो मित्रांनो.